तुम्ही उद्योजक झालात. उद्योजक होण्यासाठीचं स्वप्न बघितलं, पण पहिला उद्योग सुरुवात करणं हे खूप चॅलेंज असतं. कसं ठरवलं की आपण पहिला उद्योग हाच आणि अशाच पद्धतीनं करायचा आणि कशा पद्धतीनं त्याच्यासाठीची तयारी तुम्ही केली होती?
प्रामुख्याने माझा मेन उद्देश बिझनेस करायचा होताच. खरा बघायला गेलो तर कॉलेजचं एज्युकेशन संपल्यानंतर मी ऑर्गनाइज बिझनेसमध्ये उतरलो, पण त्याच्या अगोदर दारोदारी जाऊन कपडे विकणं, कॉस्मेटिक्स विकणं, वेंकीज चिकन विकणं, परफ्युम्स विकणं हा माझा उद्योग होता. आणि खरं म्हणालात तर माझा त्या काळामध्येच माझा MBA घडला. जेव्हा तुम्ही दारोदारी जाता तेव्हा अनेक लोक दरवाजा ओपन करतात, अनेक लोक दरवाजा तुमच्या चेहऱ्यावर बँग करतात, अनेक लोक तुम्हाला शिव्या घालतात, तरीसुद्धा विदाऊट लुझिंग your enthusiasm, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना, तरीसुद्धा आपल्या कॉन्फिडन्सला न तोडता पुढची बेल वाजवायचीच वाजवायची, कारण त्याच्याच मार्फत आपल्याला इन्कम जनरेट होणार आहे, रेव्हेन्यू जनरेट होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मी त्या कामामध्ये शिकलो. दारोदारी सेल्समनगिरी केल्यामुळे मला ते ज्ञान मिळालं आणि त्याच वेळेला मला अनेक नाती जुडता आली. म्हणजे मला असे अनेक लोक भेटले ज्यांनी फक्त दरवाजा न ओपन केला तर त्यांचं मन ओपन केलं आणि माझ्याकडनं यासाठी सामग्री विकत घेतली, कारण त्याच्या प्रॉफिटमधनं मी माझं शिक्षण घडवू शकतो आणि आयुष्य घडवू शकतो. तर तिथनं सुरुवात झाली. पण खरी सुरुवात जर बघायला गेलात आपण तर 1993 मध्ये माझं कॉलेजचं शिक्षण पूर्ण झालं आणि त्याच्यानंतर मी कम्प्युटर एज्युकेशनच्या क्षेत्रात सुरुवात केली आणि कम्प्युटर एज्युकेशन हा माझा खरा पहिला व्यवसाय झाला. तर 1993 पासून दारोदारी जायची सवय होतीच. तर मालवणीसारख्या ठिकाणी मी राहायचो. Malvani is a famous location in Mumbai, सगळेच लोक मालवणी ओळखतात.
हो हो.
तर तिथे दारोदारी जाऊन मी लोकांचे ॲडमिशन्स घेतले आणि ज्या एरियामध्ये टायपिंग क्लास 35 रुपयाला मिळायचे तरी त्यांना स्टुडंट नाही सापडायचे, अशा एरियामध्ये मी 1,500पासून ते 3,500 रुपयाचे कोर्सेस विकले दारोदारी जाऊन. तर लोकांना कन्व्हिन्स करणं, त्यांना समजवणं की हे तुमचं भविष्य आहे, याच्यामध्ये तुमची कायापलट होऊ शकते, तुम्ही ग्लोबल सिटीजन्स होऊ शकतात, असं पटवून दिलं आणि कम्प्युटर एज्युकेशनचा बिझनेसचा व्यवसाय सुरू केला मी 1993मध्ये.